नमस्कार मी पंजाब डक हवामान अभ्यासक मुकाम पृष्ठ बोगळे धामणका तालुका सिल्लू जिल्हापर्यंत आज आहे एकोणीस ऑगस्ट दोन हजार तेवीस आपण मागच्या दोन तीन अंदाजामध्ये सांगितले होते की राज्यामध्ये अठरा ऑगस्टला पाऊस सुरू झाला कालपासून सगळीकडे सुरू झाला पण आज एकोणीसला ताणखिन जास्त वाढला पण आजपासून परत एकदा सतर्क राहण्यासाठी खास करून अंदाज येत आहे राज्यामध्ये सांगायचं झालं तर आज एकोणीस ऑगस्टला म्हणजे आज राज्यभर सगळीकडेच पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सर्व शेतकऱ्याला सांगायचं झालं तर आज म्हणजे एकोणीस ऑगस्ट पासून ते सव्वीस ऑगस्ट पर्यंत प्रत्येक गावामध्ये जवळपास तीन दिवस पाऊस पडणार आहे म्हणजे तीनदा पाऊस येऊन जाणार आहे म्हणजे सव्वीस तारखेपर्यंत प्रत्येक गाव जर कोणतं एखादं गाव धरलं उदाहरणार्थ आमचा धरून समजा शेलू तालुका तर या शेवलोला मध्ये तीनदा पाऊस या सव्वीस तारखेपर्यंत येऊन जाणार आहे तसंच सगळ्या राज्यातील सगळ्या गावामध्ये असंच होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात म्हणजे सांगायचं झालं तर राज्यामध्ये एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात चांगला जोराचा पाऊस पडणार आहे वडे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात आणि परत एक सर्वांना तो की राज्यामध्ये हा पाऊस आता दररोज चालू राहणार आहे पण तेवीस तेवीस ऑगस्ट चोवीस पंचवीस सव्वीस ऑगस्ट दरम्यान काही भागामध्ये अतिवृष्टी देखील होणार आहे मुसळधार पाऊस पडणार आहे आणि त्या पावसामुळे काय होणार आहे राज्यातील धरणाला देखील पाणी येणार आहे म्हणून ही खास करून शेतकऱ्यासाठी कर आनंदाची बातमी सांगायचं झालं तर तेवीस जो तेवीस ऑगस्टचा पाऊस पडणार आहे ते कोणत्या भागावर कोण जास्त पडणार आहे तुम्हाला सांगतो नागपूर वर्धा भंडारा गोंदिया त्याच्या त्याच्यानंतर अमरावती अकोला वाशिम हिंगोली हिंगोली त्याच्यानंतर बुलढाणा त्याच्यानंतर परभणी त्याच्यानंतर जालना जळगाव संभाजीनगर नगर जिल्हा त्याच्यानंतर नाशिक नाशिक आंदरसूल त्याच्यानंतर लासलगाव पुन्हा इगतपुरी नाशिकचे जवळपास संपूर्ण तालिके म्हणजे उत्तर महाराष्ट्रात सगळीकडे जोरातच पाऊस पडणारे उत्तर महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांनी स्वतःची काळजी घ्यावी कारण की म्हणजे हे जे एकोणीस तारखेपासून जे पाऊस पडणार आहे उत्तर महाराष्ट्रात खूपच पडणार आहे उत्तर महाराष्ट्रात पाऊस पडल्यामुळे काय होणार आहे की तिथले जे धरण पहिलीच भरलेले त्याचं पाणी परत सोडावं लागणार आहे आणि ते पाणी आमच्या जायकवाडीला येणार आहे आणि जायकवाडीला पाणी आलं म्हणजे आमच्या मराठवाड्याची ताण त्याच्यामध्ये मिटते आणि तुम्हाला जायकडी धरण जवळपास आहे तर ह्या ऑगस्ट म्हणजे पोळ्यापर्यंत हे आमचं जायकवाडी धरण जवळपास पन्नास टक्क्याच्या पुढे जाईल पण हे देखील या अंदाजामध्ये सांगतो आणि राहिलेलं धरण पुन्हा सप्टेंबर आणि ऑक्टोबरच्या याच्यात संपूर्ण भरून जाईल म्हणून हे देखील सांगतो पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितलं आता तुम्हाला सांगतो जिल्ह्याही सांगतो म्हणजे आज एकोणीस तारखेला ला सांगायचं झालं तर नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर अमरावती त्याच्यानंतर यवतमाळ नांदेड हिंगोली परभणी वाशिम अकोला अकोला अमरावती त्याच्यानंतर बुलढाणा परब परभणी त्याच्यानंतर लातूर उस्मानाबाद सोलापूर सातारा सांगली कोल्हापूर कोकणपट्टी नगर जिल्हा त्याच्यानंतर संभाजीनगर जळगाव धुळे नंदुरबार नाशिक इगतपुरी आंदोरसूल त्याच्यानंतर शिर्डी कोपरगाव वैजापूर फुलंब्री कन्नड ह्या भागामध्ये कन्नड या सगळीकडे म्हणजे सांगायचं तर मुंबई पुणे सगळ्यात जास्त म पाऊस मुंबई पुणे त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रात देखील पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पण राज्यात सांगायचं झालं तर हा पाऊस सव्वीस तारखेपर्यंत सगळीकडेच पडणार आहे म्हणजे सगळीकडे मध्ये प्रत्येक गाव एखादा पकडायचं आणि त्या गावाला तीनदा पाऊस येऊन जाणार आहे मग हे देखील द्यायचं आणि राज्यामध्ये ह्या पावसामध्ये काय होणार आणखीन एक सांगायचं झालं तर बुलढाणा जिल्हा मला बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले की या बुलढाणा जिल्ह्यामध्ये काय झालं की आमच्या धरणामध्ये तळ्यामध्ये पाणी आलं नाही त्यांच्या साठी खास करून अमरावती अकोला बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्याची आनंदाची बातमी तुमचे जे ते पेन टाकले धरण आहे त्याच्यात देखील पाणी येणार आहे त्याच्यानंतर वैजापूर कन्नड त्या भागामध्ये थोडेफार धरणं कोरटे येतं त्या धरणात देखील पाणी येणार आहे म्हणून त्यांच्यासाठी देखील आनंदाची बातमी म्हणजे सांगायचं धरत हा पाऊस धरणात पाणी येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पण सर्वांनी एक सांगू इच्छितो की या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त असणार आहे म्हणून शेतकऱ्याने विजा चमकत असताना स्वतः झाडाखाली थांबू नये आपली बैल शेतकऱ्याने झाडाखाली बांधू नये कारण की जास्त विजा झाडा पडत ही गोष्ट सर्वांनी लक्षात घ्यायची परत सर्वांना सांगू इच्छितो हा पाऊस फक्त सव्वीस तारखेपर्यंत राहणार नाही ना, सव्वीसच्या नंतर एक दोन दिवस थोडं विश्रांती घेणार आहे परतही कमी दाबाचा पटना येणार आहे पुन्हा पोळ्याला पुन्हा आणखी जोरदार पाऊस पडणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर हा पाऊस म्हणजे पोळ्यापर्यंत राखी पौर्णिमापासून आजपासून राखी पौर्णिमा ते पोळ्याच्या दरम्यान हे पाऊस असं सत्र चालूच राहणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा पण पण ह्या आता जे पाऊस येणार आहे ऑगस्ट ऑगस्टपासून ते पोळ्यापर्यंत दोन सप्टे दोन सप्टेंबरच्या दरम्यानमध्ये मांजरा धरणात देखील चांगला पाणी येणार आहे त्याच्यानंतर म सेलू तालुक्यामध्ये दुधना धरण देखील पाणी येणार आहे त्याच्यानंतर जिंतूरचं येलदरी धरण त्याला देखील धरणाला देखील येणार आहे त्याच्यामध्ये जवळपास सांगायचं झालं तर हा पाऊस चांगला शेतकऱ्याला म्हणजे धरणात पाणी येण्यासाठी चांगला राहणार आहे आणि जे गोदा नदीचे छोटे छोटे बॅरर्स येतं त्याच्यावर देखील चांगलं म्हणजे त्याच्यात पाण्याची आवक येणार आहे म्हणून ही खास करून शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी कारण की एकोणीस तारखेपासून ते सव्वीस तारखेपर्यंत राज्यात जोराचा पाऊस पडणार आहे मुंबईला देखील पडणार आहे त्याच्यामु मुंबईच्या सर्व जनतेने काळजी घ्यावी पुण्याकडल्या जनतेने काळजी घ्यावी नाशिकच्या जनतेने काळजी घ्यावी कारण की हा पाऊस सर्वात जास्त नाशिककडे पडणार आहे आतापर्यंत नाशिक आंधोरसूल त्याच्यानंतर लासलगाव लासलगाव त्याच्यानंतर दोडी सिन्नर ह्या संगमनेर भागात कमी होता पण ह्या पावसामध्ये त्यांची सगळी सरासरी भरून जाणार आहे म्हणून खास करून नाशिककरांसाठी आनंदाची बातमी त्यांना काही दुष्काळ बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन आले या यावर्षीत नाशिक जिल्ह्यामध्ये सिन्नरकडं दौडीकडं दुष्काळ पडतो का मी म्हणत घाबरू नका ह्या पावसात तुमची सरासरी भरून निघणार आहे म्हणून सर्वांनी का काही कर, कर, का। का, का, चिंता करू नये आणि सगळीकडे राज्यात पाऊस पडणार आहे सगळ्यांना फायदेशीर राहणार आहे म्हणून हे देखील लक्षात घ्यायचंय आणि आपण मागच्या अंदाज सांगितलं की अठरा ऑगस्ट पर्यंत मुग काढून घेत तर सर्व शेतकऱ्यांनी अठरा ऑगस्ट पर्यंत पिक मुग काढून घेतले हे देखील सांगतो परत एक आणखीन हे सांगू इच्छितो की निसर्गाचा असं आहे बघा तुम्हाला एक मेन प्रत्येक ज्या ज्या वेळेस माझे प्रोग्राम असते त्या ठिकाणी मी सांगत असतो की यापुढे पाऊस कधीच कोण आला नाही एक एक त्याच्यातलं एक सोपं कारण सांगतो आपलं पीक काढायला आलं की समजायचं तीन दिवसांना पाऊस येणार तर तुम्हाला एक उदाहरण म्हणून समजा लक्षात घ्या आता मुगाचं पीक आलं तर बघा काढायला मुग काढणीस आलं की तीन दिवसांना पाऊस आला त्याच्यानंतर परत आणखीन एक लक्षात घ्या आता उडीदाचा पीक काढायला येणार आहे आणखीन दहा बारा दिवसांना उडीदाचं पीक आल्या आल्याच्यानंतर लगेच आपणच म्हणायचं आता तीन दिवसांना पाऊस येणार हे अंदाज कोण देतं निसर्गच देते म्हणून ही एक गोष्ट लक्षात येते अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद